आज दीपावलीनिमित्त दूध उत्पादकांची दिवाळी गोड दिवाळी गोड होण्यासाठी संस्थेने दूध उत्पादकांना प्रति लिटर दोन रुपये पस्तीस पैसेप्रमाणे बोनस वाटप करून संस्थेने प्रोत्साहन म्हणून सात किलो साखर व एक भेटवस्तू म्हणून आज वाटप केलेलं आहे. तसेच संस्थेने तालुक्यामधून एकाही संस्थेने आज तीन पगार केले नाही, पण आमच्या संस्थेने एकदम तीन पगार करून दिवाळी गोड होण्यासाठी अधिकाधिक प्रयत्न केलेला आहे. तसेच संस्थेने मागील आर्थिक वर्षामध्ये दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे दहा लिटर असे भरघोस दूध पुरवठा कात्रज दूध संघाला केलेला आहे. त्याचाच एक आदर्श म्हणून इथून मागे पण संघाने दूध संस्था आदर्श दूध संस्था म्हणून घोषित केलेला आहे व त्याचीच वाटचाल म्हणून आज वाटप करण्यासाठी, भेटवस्तू वाटप करण्यासाठी, बोनस वाटप करण्यासाठी स कात्रज दूध संघाचे ओतूर चिलिंगचे व्यवस्थापक लामखडे साहेब, तसेच पी डी सी बँकेचे डायरेक्टर भोईर साहेब, विविध कार्य सोसायटीचे चेअरमन गोडे साहेब व तज्ज्ञ संचालक लांडे साहेब हे उपस्थित राहून संस्थेला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांचा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मुक्ताई डेअरीच्या वतीनं सर्व गवळ्यांच्या विचारानं चेअरमन, सचिव, सर्व संचालक आणि या ठिकाणी संघाचे आलेले लांब व्यवस्थापकीय संचालक लामखडेच ना, लामखडे साहेब आणि आपल्या पारगाव कार्यकारीचे चेअरमन गोडे साहेब, तज्ज्ञ संचालक लांडे साहेब, आपल्या संस्थेचे चेअरमन, मुक्ताई डेअरीचे चेअरमन आणि सचिव हे सर्वजण मिळून सगळ्यांच्या विचारानं गवळ्यांना काही टक्के जसं दूध असेल असं या संस्थेना मागच्या दोन तीन दिवसापूर्वी रोख रकमेच्या स्वरूपाचं बोनस वाटप केलं आणि अजून राहिलेल्या गवळ्यांना प्रोत्साहनपर त्यांची सर्वांची दिवाळी गोडी व्हावी या उद्देशानं प्रत्येक गवळ्याला सात किलो साखर आणि एक एक सोऱ्या काय ते भेटवस्तू एक सोऱ्या म्हणून संस्थेच्या वतीनं सर्वांना देण्यात आला. या ठिकाणी आपले पत्रकार मित्र मिथुन भाऊ हेही उपस्थित राहिले आणि आपल्या सर्वांच्या समक्ष या संस्थेना, मुक्ताई डेअरी संस्थेना आपल्या संघामार्फत संघांना जे आपल्याला चांगले बाजारभाव दिले, इथून पुढं वाढत राहील बाजारभाव अशी मी आशा व्यक्त करतो आणि संस्थेच्या वाटचालीला शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सभासदांसाठी साखरेचं आणि सोन्याचं वाटप केलं, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांच्या सर्व अध्यक्ष असतील, सचिव असतील आणि त्यांचे संचालक असतील यांचे प्रथमतः मी आभार मानतो. आणि आपण सर्व या ठिकाणी जमलात, असंच एकोप्याने सर्वांनी एकत्र येऊन आपल्या संस्थेची भरभराट कशी होईल या पद्धतीने पुढील वाटचाल करावी. सर्व सचिवांना, सर्व अध्यक्ष आणि सर्व सभासदांना या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.